नमस्कार मित्रांनो, नागरिकांना रेशन कार्डवरती मित्रांनो गहू तांदूळ जे मिळत होते त्याऐवजी आता 9 वस्तू मिळायला सुरुवात होणार आहे. या 9 वस्तू कोणत्या हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहूया व पाहूयात की रेशन कार्ड धारकांना तांदळाच्या ऐवजी कोणत्या 9 जीवनावश्यक वस्तू मिळणार आहेत. तर सर्वात अगोदर मित्रांनो आपण आलो आहे येथे, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रेशन कार्ड धारकांना तांदळाच्या ऐवजी मिळणार 9 जीवनावश्यक वस्तू. येथे क्लिक करून जाणून घ्या सर्व माहिती. तर मित्रांनो, येथे तुम्ही पाहू शकता केंद्र सरकार देशातील गरिबांसाठी विविध प्रकारच्या योजना ह्या राबवत असते. त्यापैकी सरकारकडून विविध प्रकारच्या लोकांसाठी वेगवेगळ्या योजना आणल्या जात असतात. त्यातील बहुतांश योजना ह्या गरीब आणि गरजू लोकांसाठी राबवल्या जातात. गेल्या कित्येक वर्षापासून मित्रांनो केंद्र सरकार गरीब लोकांना मोफत रेशन देत आहे. परंतु मित्रांनो, अगोदर काय होते की रेशनवरती आपला आनंदाचा शिधा सणानिमित्त मिळत होता. यामध्ये या जीवनावश्यक वस्तू होत्या, त्या वस्तू आता आपल्याला या गहू व तांदूळ हे मिळणे बंद होऊन त्या जीवनावश्यक वस्तू मिळायला सुरुवात होणार आहे. तर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला पाहू शकता 9 जीवन आवश्यक वस्तू यापुढे सरकार आता देणार आहे. 90 कोटी लोकांना मोफत रेशन दिले जाते. यामध्ये आता लोकांना पूर्वी मोफत तांदूळ दिला जात होता, तसेच गहू दिला जात होता, परंतु आता हे पूर्णपणे बंद होणार आहे व यामध्ये गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन तसेच मसाले यांचा समावेश असणार आहे. एकूण या 9 वस्तू आता रेशन कार्ड धारकांना रेशनवरती मिळायला सुरुवात होणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो ही माहिती होती. तुम्हाला जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.